विराज, तुम्ही खरं तर ज्या प्रभागातून लढताय तो 2017ला ज्या निवडणुका झाल्या त्या ठिकाणी पूर्ण पॅनल हे भारतीय जनता पार्टीचं आलेलं आहे. 17 ते 22 तो पूर्ण भारतीय जनता पार्टीचा त्या ठिकाणी प्रभाग असताना आता 25 म्हणजे 26मध्ये या निवडणुका होत्या, तब्बल 9 वर्षांनी.
9 वर्ष.
आपण त्या ठिकाणी पाहतोय घाणीचं साम्राज्य आहे तसंच आहे, त्या ठिकाणी डेव्हलपमेंट नाही, विकास नाही. हे जे तुमचे निवडून दिलेले नगरसेवक होते यांचा या प्रभागात काही संपर्क झाला की नाही झाला लोकांशी? यांनी काही कामं केली का नाही केली?
ते ते जनताच ठरवेल आणि जनताच सांगेल.
हां,
आणि आता मी फिरतोच आहे, म्हणजे मी गेले 6 महिने वर्षभर फिरतोच आहे प्रभागात. लोक सांगतात आहे की आमचे खूप अडीअडचणी आहेत, आमचे ड्रेनेजचे प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाले, कचऱ्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाले आणि आम्हाला विचारायलाही कोण येत नाही. ठीक आहे, आता इथून मागं प्रशासन होतं 3 वर्ष, प्रशासनाकडनं पण तक्रारी करून जर प्रॉब्लेम सॉल्व्ह नसेल होत तर ती कुठंतरी ती जी दुरी झाली प्रशासन आणि जनतेतली, ती मी मिटवण्याचा प्रयत्न करतोय.
हो, जनता.
म्हणजे त्या लोकांपर्यंत जाऊन त्यांच्या समस्या घेऊन प्रशासनाकडे जाऊन त्या कशा त्वरित मार्गी लावता येतील ते बघण्याचं काम माझं.
पण म्हणजे निवडून दिलेले नगरसेवक थेट परत जनतेत आले नाही?
नाही आलेले, अजिबात आलेले नाही. म्हणजे किती झाले तरी म्हणजे ते आलेच नाहीत. म्हणजे कोविडच्या काळातही दिसले नाहीत, जेव्हा जनतेला सगळ्यात जास्त गरज होती,
बरं, गरज होती, किमान एक सपोर्ट तरी गरज होता, मग तेव्हा सुद्धा हे नगरसेवक जनतेमध्ये दिसले नाही.
सपोर्टची गरज होती, नाही दिसले.
बरं, नगरसेवक जनतेत आले नाही, पण विराज लांडे कशा पद्धतीने मतदारांमध्ये होते, जनतेमध्ये होते, काय तुम्ही उपक्रम राबवलेत?
आता सामाजिक उपक्रम सांगायचं झालं तर माझ्या दर म्हणजे लांडे साहेबांचा जो वाढदिवस आहे त्या दर वाढदिवसा दिवशी आम्ही एक रोजगार मेळावा आणि माननीय अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त एक रक्तदान शिबिर आणि रोजगार मेळावा या सगळ्या कार्यक्रम आम्ही त्या त्या कार्यक्रमात थ्रू आम्ही जनतेपर्यंत जातो. ज्येष्ठ नागरिकांचं आरोग्याची तपासणी असेल, महिलांची आरोग्याची तपासणी असेल, त्या कार्यक्रमांनी आम्ही त्यांच्या म्हणजे लोकांसमोर जातो. आणि आमचे काही धार्मिक जे कार्यक्रम म्हणतो आम्ही, आई तुळजाभवानीचं मंदिर आहे लांडेवाडी चौकात, त्यांच्यामार्फत आम्ही दर नवरात्रात आम्ही लोकांमध्येच असतो.
हो हो
म्हणजे आम्हाला अशी ह्याची गरजच नाही आहे की म्हणजे लोकांपर्यंत का कसे जाता किंवा काय जाता. आता आमचा एक मोठा कार्यक्रम आता झाला की आम्ही एक साधारण 9 संतांच्या पादुका आणल्या होत्या, त्यामार्फत आम्ही लोकांपर्यंत जातो.
हो,
आणि तिथं समजतं की अरे आमच्याकडं माणसं झाली नाही, आम्हाला म्हणजे नगरसेवकही आले नाही, प्रशासनही आलं नाही.
बरं,
मग त्याच्यामुळं हा एक पाऊल उचललं की आता आपल्याला ज्या सगळ्या लोकांचा सपोर्ट आहे त्यासाठी आपल्याला राजकारणात उतरायचं आहे.
तुम्ही.